कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या सा लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी आपलं नुकसानीचा दावा दाखवणार तुमच्यावरती गंभीर आरोप आज विधानसभेमध्ये केले गेले विरोधी पक्षाकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते एका महिन्या संदर्भात आरोप तुमच्यावरती केली जाते मुळातच दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा बसवड नगरपालिकेची निवडणूक होती त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतंय निकालाची गत माझ्यासोबत आहे निकालाची गत माझ्यासोबत आहे निकालामध्ये निकाला कोर्टानं माझा मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत तुम्ही निर्दोष सोडलेला नाही असं त्या पहिल्याचं म्हणणं तुम्ही माफी मागली त्यांच्या हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवले की नाही हे खरं आहे की खोट आहे तुषार तुषारजी तुम्हाला खूप गडबड आहे मी उत्तर देतोय नंतर प्रश्न विचारतो मी नाही सांगत आहे कोर्ट सांगतोय कोर्टाचे आदेश ज्या प्रमाणे आहेत कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कोणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं आणि झालेला झालेला विषय सांगतो त्या अं गती सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष त्या ठिकाणी कोर्टानं मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे माझी मनापासूनची भावना आहे माझ्यासारखा एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही परंतु त्या वडिलांनी माझ्यासाठी प्रश्न संघर्ष करून मला मोठा केलान वाढवलं इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत आस्थि विसर्जन सुद्धा करू दिले इथंपर्यंत एवढ्या खालच्या पाठीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काय जबाबदारी आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळे मी एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे संबंधितांच्यावर वर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा प... बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ते करणार आकर्षक त्रास सध्या देतात असा थेट आरोप संजय राऊतांनी माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेने त्रास दिला किंवा नाही दिला, दिला, दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोरेने काय केलं या संदर्भात चौकशी करावी चौकशी करून खूप दोषी आहे मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर आणि जे काही खोटे कुभांड रचत या भंगडी करतायत त्यांच्यावर जे जे करताय त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठले फोटो पाठवले नाही तर ना कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही असं माझं म्हणणं आहे त्यामुळे माझं म्हणणं एवढं त्यामुळं माझं त्याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही की आपल्याला जे म्हणणं सांगितलं ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी आक्कंग आणणार आणि त्यांच्यावर मी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका